मित्रांनो, तुम्हाला असं वाटतंय ना ती स्त्री तुम्हाला पसंत करते, पण मित्रांनो तुम्हाला हे समजायला कठीण जातंय की ते कसं ओळखावं की ती तुम्हाला लाईक करते का नाही. तर मित्रांनो, समजायला काही अवघड नाही, तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर तुम्हाला असं वाटत असेल की ती बोलत नाही, ती बोलून दाखवत नाही, तर मित्रांनो स्त्रिया काही गोष्टी बोलून दाखवत नाहीत, तर त्या असे काही इशारे करतात. त्या इशाऱ्यांवरून तुम्हाला ते ओळखायचं आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. तर मित्रांनो तेच इशारे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बघा मित्रांनो, नंबर एक, जेव्हा ती स्त्री तुम्हाला पसंत करते तेव्हा तुमचा आय कॉन्टॅक्ट होतो. जेव्हा तुमचा आय कॉन्टॅक्ट होतो तेव्हा एक दोन सेकंदापर्यंत ती तुमच्याकडे एकटक पाहत असते, म्हणजे तुमच्याकडे पाहते आणि परत म नजर खाली झुकवते. तेव्हा तिच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य असतं किंवा एक वेगळीच चमक असते. जर तुम्हाला असं पाहायला मिळत असेल तर मित्रांनो नक्कीच ती तुम्हाला पसंत करते. आणि दुसरं म्हणजे जेव्हा तुम्ही एकमेकांना भेटता तेव्हा ती तुमच्या जवळ असते, पण मित्रांनो तिची तिचे हावभाव, तिची तिची बोलण्याची पद्धत अशी असते की तुम्ही तिला टच करावं किंवा ती स्वतःहून तुमच्या इतकी जवळ बसते की इझिली तिची ती तुम्हाला टच करू शकते किंवा इझिली तिचा टच तुम्हाला फील होऊ शकतो, एवढा सहज ती तुमच्या जवळ बसते. तर मित्रांनो हा पण एक संकेत आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो बघा, ती स्वतःहून जास्त बोलण्याचा प्रयत्न करते. तिला वाटतं की तुम्ही एकांतात जावं. जर समजा तुम्ही ग्रुपमध्ये असाल तर ती जास्तीत जास्त एकांत शोधते, म्हणजेच तुमच्या दोघांना ती एकांतात बोलू इच्छित असते. मित्रांनो हेच ते संकेत आहेत ज्यावरून तुम्ही सहज ओळखू शकता की ती तुम्हाला पसंत करते.